राम राम मंडळी, कलम 302 हा जो चॅनल आहे, ह्या चॅनलला आपण भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल 70,000 सबस्क्रायबर झाले, त्याच्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार. आणि आपला आत्ता हा जो योग्य योग्य चॅनल आहे तो सुद्धा प्रबोधनाचं काम करतोय. काय चलन असतं त्याला काय सबस्क्राईब केलं नाही केलं काय फरक पडत नाही, पण काही इम्पॉर्टंट विषय असं महत्त्वाचा तर तुमच्यापर्यंत पोहोचावं हा हेतू आहे. आज तुम्हाला जी घटना सांगायची ही असं समजून चला फक्त 24 तासापूर्वीच घडलेली आहे. कारण गणपती विसर्जन तुम्हाला माहिती आहे, परदेशीचा दिवस रात्रभर चाललं होतं. आपला सबस्क्रायबरच्या बाबतीत विजय नाव आहे त्याचं, आणि त्याच्या बाबतीत घडलेली घटना आपल्याला जुन्नर नारायणगाव माहीत असेल, जुन्नर तालुक्यातील एक गाव आहे, त्या ठिकाणचा तो विजय आहे. आणि अविवाहित मुलगा, दोघं तिघं पोरं मित्र आईला म्हणले, विजया आपल्याला गणपती बघायला जायचं पुण्याला. आता ही मित्रांचं असं आहे, सगळी सारखी नसतात, तुम्हाला सांगतो. कोणाचा काय हेतू असतो, कोणाचा काय हेतू असतो, असा विषय असतो, ती काय सांगत नाहीत. सगळी बिगर लग्नाची तुंबलेली, देवाचं दर्शन केलं, मग गावात काय देव नव्हता का? पण पुण्याला जायचं म्हणजे कशाला जायचं? त्याच्यातली जी दोघं जण होती त्यांच्या डोक्यात असं होतं की पुण्याला जायचं ना, थोडं गणपती दर्शन घ्यायचं, इकडे तिकडे फिरायचं आणि चांगला चोंगला रंगीत पालिश केलेला माल लिपस्टिक लावलेला बघायला मिळतो दगडूशेठच्या पासून तिकडं, तुम्हाला माहिती आहे आता सगळा विषय. बुधवार पेठेत आपल्याला चक्कर मारायची. आणि वस्तुस्थिती अशी आहे, पुण्यातले गणपती देशात फेमस आहेत, पण ह्या 10-11 दिवसामध्ये प्रचंड गर्दी त्या पेठेत आणि प्रचंड मोठी उलाढाल होत असती, हे सुद्धा तितकंच खरं आहे. जे ताकला जाऊन गाडग्याला पोहायचं नाही, जे खरं ते खरं. ही सगळी गोष्ट करायचं त्या दोघांच्या डोक्यात. म्हणले जायचं कसं, पैसे आता गावाकडची पोरं लय हुशार, म्हणले काय नाही, हजार हजार रुपये असले तर लय झाले आपल्याला जवळ, काय लागते तवा आपल्याला, येता येईन एसटीने, जाणं फ्री आहे. म्हणले जाणं कसं काय फ्री आहे, तरकारीच्या गाड्या पिकअप जातात, महिंद्राच्या पिकअप असतात, तरकारी टमाटा अमकं तमकं तमकं घेऊन जातात, त्याच्यात बसून जायचं, आपल्या गावातल्याच गाड्या आहेत, चालतंय म्हणले, काय ड्रायव्हरला चहा पाणी करता येईल. गेली पुण्यात उतारली. आता पुण्यात काय परिस्थिती असते, किती गर्दी, किती जल्लोष, विसर्जन म्हणजे 80% रस्ते जॅम ब्लॉक, सगळे आपापल्या पद्धतीने ते गणपती बाप्पा दर्शन घ्यायला. ही दुनिया आहे एक जत्रा, हौशे नऊशे गवशे 917 अशी एक जुनी म्हण आहे, तशातला प्रकार, सगळ्या प्रकारचे लोक आहेत. इकडे तिकडे फिरले, 9 9:30 वाजता पुण्यात उतरले, इकडे तिकडे थोडं गणपती बघितलं, कोणाचं काय कोणाचं काय, कोणाचा शिव कसा, कोणाचा बाप्पा किती मोठा, असं तसं फिरत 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 दगडूशेठ पैसे आले बा. म्हणले आता ही तर खरं गणपती आहेत म्हणले. हा म्हणले तुम्हाला ती जी वाईट दोघं जण होती ती म्हणली, विजू चला आता आमच्या बरोबर, तुला आम्ही जन्नत दाखवतो.
म्हणले जन्नत म्हणजे स्वर्ग थोडक्यात. म्हणले स्वर्ग काय बा, तू चल वर. तिथंच काय लय अति हुशार असल्यावानी शिरला बा ह्या पेठेतून त्या पेठत. आणि मग ते खाली रस्त्याकडला तिथे परिस्थिती सगळ्याला माहिती कशी असती की खाली थोराड जास्त वयाच्या आंटी उभी असतात, काही म्हाताऱ्या, रंगीत लाईट आणि मारणाचं काच काटून पालिश हाणलेलं, लिपस्टिक बिपस्टिक सेंट बिंट सगळं इकडे आमकं तमकं अशा प्रकारचे हातवारे करायला सुरुवात. ही बिगर लग्नाची ह्यांना लय गुदगुल्या व्हायची हाका मारले की. आता काय सांगायची, म्हणजे असं बाहेर तसं दिसत नाही ना कुठं, पण तुम्हाला सांगतो दिसतं तसं कधीच नसतं. म्हणून जे फसतं हे रात्री जे तमाशा झालाय, तुम्ही फसू नका आयुष्यात, एवढी माझी मनापासून विनंती आहे. कुणी कधी मानला किंवा काय मनात विचार जरी असं आयला एक राऊंड मारतो, अजिबात जाऊ नका. तुमचा करेक्ट कार्यक्रम झाल्याशिवाय राहणार नाही. ह्यांचं काय झालं बघू आपण. चौघ जण होते, दोघांच्या डोक्यात होतं, विजय त्यांच्यात होता आपला सबस्क्रायबर, आणि विजयच्या डोक्यात कसं होतं तळ्यात मळ्यात, आपण चौघ आपण थोडे का आ? आणि जुन्नरचे आपण असं तसं लय आता काय सांगायचे. गेले फिरता फिरता म्हणले इथं नाही मजा. त्यातला जो एक जाणकार होता, आणि तो जाणकार कसा होता हे पण तुम्हाला सांगतो, त्यांच्याच गावातला होता, पण त्यांनी एक 7-8 वर्ष पिकअप चालवली होती रोज पुण्यात. मग पुण्यात गाडी मार्केट यार्डला लावायची गुलटेकडीला, तिथून रिक्षा करायची, उधारपेठेत त्याचा कार्यक्रम उरकायचा आणि परत जायचं तिथं. असा म्हणजे तो त्याला रय वाचलेला म्हणतात गडी. म्हणला मी लय हुशार, चला वर, इथं काय खाली माझ्या नाही म्हणला, खरी माझ्या वर आहे. म्हणले कुठे? बिल्डिंग मध्ये आहे. पायऱ्या पायऱ्यांनी पायऱ्या पायऱ्यांनी प्रत्येक पायऱ्याच्या वर फ्लोअरवर आला आणि मजला असला की तिथं हिरवळ आहे म्हणला, आणि त्याच्यावर इकडे गुलाब असन तो वर कमळ आहे, त्याच्यावर काय अजून शेवंती आहे, त्याच्यामुळे वर जुई आहे, जाई आहे, ती त्या लय सगळी फुलांची नावं. एक नंबर मला वास वेगवेगळा सेंट, चार्ली बिर्ली कोण खातो मला, एक नंबर सेक्स सगळं तिकडून येतो, परदेशातून येतो सेंट. पोरं सांगतात म्हणजे इतक्या सणाळ्या हाणत्यात तुम्हाला सांगतो की बाकीच्या पार फळकं उडतं. त्यांना वाटतं अरे आपण ही गायन गुरण उगाच घरीच घर बसलोय, वासराला खायला घालायला आणि घास कापायला आणि कडवाळ तोडायला, इकडं काय मजा आहे, रंगीत चकचकीत शहर, त्या लाईटी, त्या गाड्या, ती हिरवळ, पोरांच्या भाषेत सांगायचं झालं तर. हे एका बिल्डिंग मध्ये वर चढले बा, पहिला दुसरा तिसरा, जसं जसं ते मजले चढत वर जात्यान, साईडला काही फुल मध्यधुंदी अवस्थेत पडलेली. आता ड्राय डे होता, पण कायदा जिथं बनतो तिथं कायदा तोडणारे बनते हे ध्यानात ठेवा. मध्यधुंदी अवस्थेत पडलेली, कोण पॅन्टीत मुतलेली, त्यांना वलडून पुढं जायचं. आणि मग बऱ्याचशा मुली बांगलादेशी, ते नेपाळी, ते बारीक डोळ्याच्या, त्या तिथून हिंदीमध्ये कमेंट पास करणार, ए चिकने आजा. आईला म्हणला काय हिंदी पिक्चर तर आपल्या पुढंच चाललाय बा, डायरेक्ट मला मी कसा मदनाचा पुतळा आणि मला बोलावती. इतकं सोपा विषय नसतो. बघा यांचा कार्यक्रम कसा होतो. ते विजय तर हरकून गेला बा. आयला काय एक नंबर म्हणा, एक नंबर. पण आत धडधड बी वाढली होती, कारण ते नौखं होतं. आणि तो रहिवासलेला होता, तो डायरेक्ट जायचा, क्या रेट है बोलो, क्या जवानी है, क्या हसीना है, असले त्यांनी शब्द तिथं पास करायला सुरुवात केली. हिंदीत मारायचा त्यो. त्यो तिथून रेट यायचा बा 1000, रात्रीचा रेट 1000. ती लय गर्दी असल्यावर रेट थोडं वाढतं, अपडाऊन होत्यात. 1000, मग 700, त्यात लय बरंच प्रकार असतात, तुम्हाला कळायच नाही, ते लय आतला विषय. आणि तुम्हाला त्यातलं काय जास्त सांगायची माझी इच्छा नाही, कारण तुम्ही ना उद्या जायला बसलाय तिथं, तुमचा भरोसा नाही, तुम्ही काय काय करताय स्टोरी ऐकून काय सांगू तुम्हाला. आता ही विजय आपल्या ह्यांच्या मागं, ही बघ, ती बघ, ती बघ, ती बघ. आईला म्हणलं ही गोरी एवढी असन, खरंच असन काय? म्हणलं कसं काय? तिचा हात पाय आणि मानगुट बघ ना, काळं काळं भांगार आहेत आणि नुसतं तोंडच गोरं दिसतंय बा. तो सांगतोय, अरे तिने इंजेक्शन घेतलेली असतात गोरं व्हायची, अरे पण हात पाय काळं कुठे आहेत? अरे वरच कशी काय गोरी झाली? ही कमाल आहे मेकअपची, त्याच्यावर चमक मारायची, वरून लाईट चमकली आणि ते स्माईल, ते डाळिंबाचा दाणं कसं गुलाबी गुलाबी तसे ओठ, वा वा. त्याला माहीत नव्हतं हे सगळ्यात मोठा नरक आहे, इथं किती खतरा आहे ह्याची यांना अजिबात कल्पना नव्हती. असे हे करत करत तिसऱ्या मजल्याच्या वर गेले. जशी ते जास्त वर गेले, गर्दी तुरळक झाली. आता कसं असतं, मग शेजारी पुरुष मंडळी, महिला किती असून द्या, पण पुरुष कस्टमर ज्याला म्हणतो आपण, ते जर जास्त असतील, ती बी तसली बाधारलेली UP Bihari पोरं जास्त त्याच्यात, आपल्या इकडची महाराष्ट्रातली कमी होती, हे पण तुम्हाला सांगतो. आणि गावाकडची लईच ओळखू येतात, ती काही इनशेट बिनशेट नसतात, सेंट नसतो, काय नसतो, पण रगाट असतात. ती एखादं चढून आलं ना, दोन चार तर नक्की वाकावतात गावाकडचे. हा, ती काय ती इडी ताकद असते, ती बाकरी मरगाळून खाणारी ताकद, ते चमच्या बिमच्या त्यांना जमत नाही. हे तिसऱ्या मजल्यावर गेलं तशी ती वर्दळ कमी झाली. वर्दळ असणं गरजेचं असतं, कारण वर्दळीत तुम्ही सेफ असता. वर्दळ जशी कमी आली तशी सावध टप्प्यात आलं म्हणायचं. विजू म्हणला, आईला माझा नंबर लागन का इथं? म्हणला एक नंबर. इतकी म्हणला 15-16 वर्षाची पोरगी उभी देखणी. विजू म्हणला इथं मी, इथं मी, हा I am going on म्हणला. ती लय खुश झाला. म्हणला इथं मी जातो, मग काय नसतं, नुसतं एखादा मुकात भेटल. तो म्हणला इथं 500 लागतात बरं का. आम्हाला चालतंय चालतंय. आता पैसे येते 2-3 2-3 हजार रुपये विजूकडे होत, 3000 रुपये. म्हणलं चालतंय. तो जाणकार आहे, तो तिथं गेला, तर तिथं आंटी बसली ती एका खुर्ची, आपलं काय म्हणतात त्याला, स्टूल होता, स्टूल चार लाकडी, त्याच्यावर बसली होती आणि मोबाईल बघत होती, चष्मा लावलेला होता. आणि तिने बघितलं, मागताय क्या, जाना है क्या, चल 700 दे दे. नाही नाही म्हणला 500च. ठीक आहे 500 दे दे. ह्यांनी काढला आणि विजयाला पुढं, विजया जा, बेकार काम आहे, तुम्हाला सांगतो आता तुम्हाला लय आनंद वाटत असं आवडायला, पण कार्यक्रम किती गदाळ होतो बघा. त्याच्यामुळे म्हणलं जाऊ नका, ही सगळे प्रलोभन आहेत, ही आमिष आहेत. आमिषाला जो बळी पाडला त्याचा कार्यक्रम करेक्ट झाला.
तिघ तिथंच मागं उभे राहिले आणि एक रूम, ती बाई बाहेर बसलेली आंटी आणि ती पोरगी दारातच उभी, लई देखणी. ह्यो मला जातो बा, शिव बेधरत बेधरत आत गेला बा. ते आंटी म्हणले, पैसा इधर ला. यांनी लगेच 500ची खट नोट गेली बा. हा, आंटीने लगेच घेतली की खोसली वरून खोसली. तिथं काय तुम्हाला माहिती आहे, तिथं पैसे खोसले ना कुणी काढू शकत नाही, पांडुरंग सुद्धा नाही काढ, म्हणजे परमेश्वर सुद्धा नाही काढत, आपले काय तर आहे. गेला गडी गेला, तो विजय गेला आतमध्ये, ही तिघ जण जागेवरच उभी बरं का. त्या खोलीच्या समोर, ज्या खोलीत तो आत शिरला त्याच्या समोर दुसरी खोली होती. तो जसा आत गेला तसा ती आतली जी मुलगी आहे, चल मेरा पैसा निकाल, आताच दिलं ना मला, हे काय ते मॅडमनी घेतलं ना. तोवर मॅडम गेली आत निघून. आता हे कुणाच्या मागं आत पळून कुणाच्या घरात शिरायला सोपं आहे काय? आत गेली निघून, मला आता दिलं ना, ओ मैं नहीं जानती, मेरा पैसा निकाल. मग तेव्हा त्याला वाटलं की काहीतरी खोटं आहे बरं का, लबाड आहे बरं का, आपलं निघा भाऊ इथून निघा. म्हणून तर त्याने मागं बघितलं तर वर दोन तृतीयपंथी, त्यांनी दाढी बिडी केलेली दिसत होतं त्यांना, आणि अजून एक गडी, तीन गडी, दोन तृतीयपंथी एक तीन गडी, का ती पुरुषच तृतीयपंथी झाले ते कोणाला माहीत. तिघांनी आत फोर्सफुली एंट्री केली बा दरवाजावर रिटून आत. ती आपलं उभा राहिला स्टाईलमध्ये, ती पोरगी लांब जाऊन कोपऱ्यात उभी राहिली की त्यांनी लगेच त्याच्या गचुंडीला धरला. जशी ती आत शिरली का खालचे तीन मित्र खाली, पहिला दुसरा तिसरा राऊंड खाली जमिनीवर. इतके बावळाट मित्रांच्या बरोबर तर कधीच जाऊ नका, तुम्हाला सांगतो. कुणी किंग नसतो आणि तो किंग किंग मान त्याला सुद्धा चौकात तोडीत्यात बाकीचे गुन्हेगार, आणि ते ज्यांनी तोडलाय त्याला बी काही दिवसांनी तोडीत्यात. हे कुणी किंग नाही जगात, काय नाही काय नाही, सगळं हे त्याच्या डोक्यात अध्यात्म आहे. जो देवाशी कनेक्ट आहे ना त्याच्यातून पुढे जगन, तुम्हाला सांगतो. वेडे करायला गेले की त्याचं वाटलं झालंच म्हणा. तीन मित्र पटक्यास खाली, तेव्हा ह्याला कळलं, अरे इस जहा में तो मैं अकेला हूँ. हा, मग काय त्यांनी कार्यक्रमच केला, त्यांनी नको तो ऐवज पकडला याचा. हा, तुम्हाला माहिती आहे पारगाड्याचं अवसान जातं. मग ही तर थरथर थरथर कापायला, तीन जागा तुटलेला मोबाईल याच्याकड, रुपया खिशात नाही. ते 3000 होते, त्यांनी 500 गेले होते, बाकीचे पैसे मित्रांच्याकडे दिले, मित्र पैसे घेऊन खाली गेलते. त्यांनी आखा तपासला, म्हणला माझ्याकडं किमती अशी एकच वस्तू होती, ह्या नंबरच्या बोटात 750 रुपयाची चांदीची अंगठी होती, ती काढून घेतली. सगळ्यात महत्वाचं घड्याळ होतं ते काढून घेतलं, ते 200-250 होतं पण घेतलं बा काढून. मानला 1400 रुपयाचा नुसता शर्ट होता, हाय फाय नवाच घालून गेलतो, चला ना पुण्याला गणपती बघायला, गणपतीच्या नावाखाली बघा हे काय बघत होते. तो शर्ट काढून घेतला आणि जीन्स अशी 2,500-3,000 रुपयाचा नुसता ड्रेस काढून घेतला, कपड्याचा ड्रेस काढून घेतला. म्हणला मी अंडर पॅन्ट बनेलवर राहिलो बा, नशीब मला तेवढं तरी ठेवलं, एक नाही दोन नाही. आणि तिथून असा गाचाडून दिला बाहेर, बाहेर निघाले अंडरपॅन्ट बनववर असला स्टाईल मध्ये आलो म्हणला खाली मी. हा, कारण तिथलच्या ज्या मुली आहेत ना ते हसायच्या बघून, मला काय वाटायचं मी सांगू शकत नाही. म्हणला मामा ते लय बेकार करून सांगत होता, काय सांगतो मला आता, मला आता मी सांगतो तुझी स्टोरी सांगतो, कशाला झक मारायला गेला का तिथून, देवाच्या नावाखाली पुण्याला गेला, तिथं जायची गरज होती का तुला. तिथून तो खाली उतारला, खाली उतरल्यावर ते तीन मित्र, म्हणला कधी कधी होतं असं, तसं जाऊन दे मला, तू आलाय ना, तुम्ही काही करा मला, पण माझ्या कपडे सोय करा बुवा, आपण खाली उतरू शकत नाही. ती जवळ आला, आतमध्ये उभा होता. म्हणले काळजी करू नको. त्याच्यातले एक जणांनी पाटकुनी टी शर्ट असतो आतमध्ये आणि त्याच्यावर शर्ट असतो, टी शर्ट काढला, याला दिला. टी शर्ट बागले. एक जणांनी बरमोडा आणला 60 रुपयाचा, ते ह्याच्या असतं का खाली विक्रीला असतं बघा 60-60 रुपयाला साधे कपाड्याकडं, तिथून 60 रुपयाचा बरमोडा आणला, त्यो घातला. आता मला असं तू चालायचं जसं काय तू पुणेकरच वाटला मला. तिघ जण याला सांगायला तू पुणेकरच आहे रे बरोबर, ह्या कपड्यात फक्त पुणेकरच फिरतात. मला आपलं असं रिलॅक्स आपण त्याला म्हणायला समजू नको, चल तू आमच्या बरोबर. आता मला चालायचं नाही काय नाही, तुम्ही माझं पैसे द्या मला. मला तुम्हाला माहीत नाही मला कुठल्या ठिकाणी दाबलंय, माझं पुरं अवसान गेलं, गणपती बाप्पाच्या पाया पडतो, चुकलं बा आपल्याला पाहिलं घर गाठायची. आयला ते म्हणले आताशी तर सुरू होते आणि अजून तर माझी लय ओळख आहे आणि माझं ते लय जुनं सामान आहे ते तुला दाखवलं असतं. म्हणलं तुझं सामान तुला चालून दे बाबा, मला नको तुझं सामान. सामान काय चीज असते मला चांगलं कळलं, हा ती आपल्याला जुळत नाही. म्हणला मला तुम्ही ST कुठे आहे सांगा. ते म्हणले ST नाही बाबा. आणि त्या परिसरातून ते रिक्षा केली त्यांनी. म्हणला 1000 रुपये. ते म्हणले आम्हाला तर तुला गावाकडे आले दे की थोडं पैसे. म्हणला मी घरी चाललो, मला तरी एवढे पैसे काय करायचे. 1000 रुपये दिलं, <coughs> स्वतःकडे घेतलं 2500 रुपयातलं, 1500 त्यांना देऊन टाकलं. म्हणला भेटतो पण मी जातो घरी. म्हणला तर त्याला रात्रीचं एकटाच लागला चालायला, 500 1000 रुपये खिशात. त्यांनी सांगितलं जसे मित्र सोडून दिले आणि तो चालायला लागला त्याच्या घराकड. इतकी वाईट परिस्थिती झाली की साधारण 11:30 11:15चा टायमिंग झाला होता. रिक्षा कुठं बस बीस सगळं बंद, फक्त गणपती बाप्पा, सगळी लोक बुडवाय चाललेली, त्यांच्या त्याच्यात जल्लोष. ट्रान्सपोर्ट, पब्लिक ट्रान्सपोर्ट पूर्ण बंद. हा जाणार कसा, पुण्याबाहेर पडणार कसा? चलत शिवाजीनगरला आला. शिवाजीनगरपासून म्हणला आता आपल्याला वाकडेवाडीकडे जायची. शिवाजीनगरच्या पुढल्या चौकातून वाकडेवाडी रोडला तो लागायला लागला. तेवढ्याच 11:45 झाल्या होत्या. पोलीसच्या गाड्या राऊंड कशाला मारतात, त्या हॉटेल बिटेल वडापाव अमकं तमकं विक्रेत्यांना बंद करायचे, 12 वाजता बंद असतं नियमानुसार. ते शिट्टी मारायचे, सायरन वाजवायचे की हॉटेलवाल्याने तशी तशी गडबड व्हायची, सिग्नल झाल्या आता बंद करायची पाळी आली. लोक आलेली वासा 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 वडापाव खात होती, कडं काय होती. म्हणला वडापाव तरी खाऊन घेऊ. म्हणला बेकार काम झालंय आज, आज काय थोडा मोठा शॉट झालाय का, मी शॉट मारायला गेलो माझा शॉट झालाय. म्हणला अक्कल विकत घेतली बा, पुण्यात परत नको बा. आणि देवानेच फसवलं बरं का, देवाने फसवलं नाही, मी देवाला फसवलं म्हणून देवाने मला फसवलं, असं ते चालला होता ते विजया. विजया जसा वडापाव खायला आला, मला 2-4 दे बुवा, लई भूक लागली मला. 4 वडापाव खाल्ले. 4 वडापाव खाल्ल्यानंतर ते म्हणले 100 रुपये झाले. आता ती गाडी गेल्यामुळे त्याला साधं साईडला कोण जाईल, तिथं तिघं चौघ उभी होती. त्यांनी बघितले नीट कोण आहेत, महाराष्ट्रीयन माणसं होती, पुणेकर होती, ती काय अशी UP Bihari नव्हती, ती लोक बोलण्यातून कळतात लगेच, आणि आपली माणसं चांगली बोलायची. 100 रुपये दे.
हा त्यांना म्हणला, अख्ख्या महाराष्ट्रात 15-20 रुपयाला वडापाव आहे म्हणला. 20 रुपयाला जरी तुम्ही लावला बारीक वडा आणि तेवढा एक पाव तरी मला 80च होत्यात. तुम्ही काय 25 रुपयाला वडापाव, मराठी माणूस असो मराठी माणसाची मारता कस काय, लय बेकार आहे. हे तसं म्हणल्यावर त्याला प्रचंड राग आला. त्यांना सांगतो, त्यांनी मागं सरून मला तू आधी पैसे दे नाही तर मायाची गाठी म्हणला. मला काय 20 रुपयाचा प्रश्न, तुम्ही एवढं अंगावर काय लिहिता राव, ठीक आहे तू 100, असं म्हणून त्यांनी 100 रुपये देऊन टाकले त्यांना. देऊन टाकल्यानंतर पैसे हातात मिळले, त्यांनी अशी मागं सरून विजूला कानफडीत टाकली. कानफडीत टाकलं, हे हॉल वाढला. आईला म्हणला हानता काय, तेव्हा याला जाणीव झाली की आपण एकटे आहोत, आपल्या अंगावर 60 रुपयाचा शर्ट आहे, आपल्या अवकातीचे, आपली चुकीचे ना काय घडलं हे सांगायचं कसं. आता म्हणला याला हाणायची काय गरज नव्हती, राहून तो चलायला लागला. चलायला लागले ते विजू जाताना म्हणला बघतो तुमच्याकडं. सोपं नाही हे पण नाही, तुम्हाला सांगतो मार्केट कसं असं ध्यानात ठेवा. तुम्ही तुमच्या घरी असा, तुम्ही तुमच्या गावात असता तेव्हा तुम्ही बरेच काही असता ध्यानात ठेवा. पण जेव्हा तुम्ही घरापासून गावापासून लांब एकांती पब्लिकमध्ये असता तेव्हा तुम्ही कुणीच नसता ध्यानात ठेवा. कुणी डॉन, कुणी कुणाला कुत्रं खात नाही, डॉन कुत्र्याच्या मोतीने मारित्यात. तुम्ही तो कोणी एकाचडी एक माणसं आहेत माग, एकाचडी एक डॉन आहेत. हा असं काय समजू नका, कुणी किंग नाही तुम्हाला सांगतो, प्रत्येकाचा एक किंग असतो वर, आणि सगळ्यात मोठा किंग तर नियती आहे, तो कार्यक्रम करेक्ट करत असतो. तिथून पुढे निघाला, एक अर्धा किलोमीटर गेला तर 3 मोटरसायकलवर 6 जण दांडकी हातातून याला बघायला, एखाद्या दांडकं लांबूनच फेकून मारला बा. त्याला बघितल्या सिटीत कोण बघत नाही, जीव तोडून याने पळायला सुरुवात केली. गर्दी बिर्दी इकडून फिर तिकडून, पोरं काय मागच्या हातात. याला विजूला याचा मृत्यू पुढे दिसायला लागला. आता आता म्हणला मी गेलो, आता मी जगतच नाही म्हणला. तिथून तो हॉस्पिटल होतं, हॉस्पिटलच्या समोर आला का, आणि त्या वॉचमॅनने दोन आलो, काय म्हणले, नाही म्हणला पोरं मागं लागल्यात, मी थोडा लपतो इथं पण मला मारत्यान म्हणला. आता असं म्हणले, आता गावाकडचा पोरगा खरं बोलतो त्यांना ठेव. त्यांना काय वाटलं हा कोणीतरी चोर गँगस्टर असन आणि त्या गँगवाले लागल्यात, नको लफड्यात पडायला. तू हाल म्हणले इथून, हॉस्पिटलवाल्याने सुद्धा हाकलून दिला. हाल म्हणलं कुठं जाऊ, तू हाल इथून बांधला, तू कुठे जा तिकडं. त्यांनी हुसकून दिला. बघा बाहेर ज्यावेळी तुम्ही पडताय आपली किंमत ही असते त्यांना ठेवा. तिथून पळत सुटला, तिथून पळत सुटला परत दुसऱ्या रोडनी. पोरांचा अंदाज घेतला तर पोरं त्यांना, पोरांना हा दिसत नव्हता पण पोरं याला शोधत होती. तशात सांग आडमार्गात आले, आडबोळीत बी शिरता येत नाही का, चोर चोर म्हणून ते अपार्टमेंटवाले ते बिल्डिंगमध्ये राहणारे टोचायची, त्यापेक्षा आपलं रस्त्या रस्त्याने चला, रस्त्याने चालले की ही पोरं दिसायची. तरी ते चोरी चोरी स्वतःला, आणि त्याच्यामध्ये त्याचा जो टी शर्ट होता पिवळा होता, पोरांनी पिवळा कलर नीट धरला होता, टी शर्ट तर काढता येत नव्हता, कारण टी शर्ट काढून टाकला की झाला उघडा, परत आधीच उघडा झाला आणि परत उघडा. म्हणला आता अवघड आहे बा, परत गणपतीला नाही यायचं म्हणला.
तिथून चालायला लागला. तेवढ्यात एका पोराने याला बघितलं. परत मला ए इथे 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 ए मारा मारा मारा. तिथून परत विजयाचे जीव खाडून पळाला. 7 फुटाची भिंत होती आणि त्याला वर सुळं बी होतं. एका बिल्डिंगच्या आत वरून चढून त्यांनी उडी टाकली त्या बिल्डिंगच्या कंपाऊंडमध्ये. उडी टाकली की दोन्ही गुडघ्याला लागलं, सालपाट निघाल्यात, मार बसला. तिथून परत पळत सुटला आणि परत रस्त्यावर आला. एका शेजारी कुणीच नव्हतं. त्याच रस्त्याला बऱ्याच ठिकाणी बघा जी पाऊल वाट आपले साईडला चालायला काय फुटपाथ असतो, फुटपाथ रोडचा, त्याच्यावर अशा सिमेंटच्या खुर्च्या असतात बघा, तिघ जण बसतात त्याच्यावर. त्या साईडला भिंत, 3 सिमेंटची ती खुर्ची आणि त्याची जी वड सावली म्हणतो अंधारी बाजू, त्याच्यात तो मुरून बसला माग. इकडून जाणाऱ्याला काही दिसत नव्हता. तशा सिच्युएशनमध्ये तो तब्बल 2 तास होता. ही लोक जावात म्हणून लोक यायची जायची, पण त्याच्या आड अंधारात बसलेला कोण दिसतोय तवा. हा लोक गुटखा बिटखा खाऊन थुकल्याला वास यायचा होता. आज काही म्हणला शक्य आहे. आज आपली पायलीच भरली बुवा, आपल्या नाटकाचा पडदा पडलाय, परम पांडुरंगा वाचव. 2 तासात सगळी निरापिरा झाली. तिथून हळूच बाहेर निघाला. ह्याला विचार, आता लोक होते रस्त्यात, त्याला काय पुन्हा रातभर जागच असतं. मला वाकडेवाडीला जायचे, इकडं जा इकडं जा इकडं जा, काय सरळ सांगायची काय सरळ सांगायची. 17.5 किलोमीटर अंतर चालून तो वाकडेवाडीला पहाटे 4:15 वाजता पोहोचला. एसटी लागली होती नारायणगाव मार्गे नाशिक. बसला तिथं, परत पाण्याच्या बाटल्या घेतल्या, मेडिकल लागलं, त्या मेडिकलमधून बिस्किट पुढे घेतलं, खाल्लं, याला थोडं बरं वाटलं, पण जीव वाचला, या समाधान वाटलं. आणि सकाळच्या पारी हे भक्त आपल्या गावात दाखल झाले आणि गरम हळद करून लावली पायाला आणि त्यांनी तिथून मला फोन जोडला. आज असा असा विषय झाला आहे. म्हणलं थांबा, ह्याच्यात महाराष्ट्राला सावध करणं गरजेचं आहे की गावाकडचा युवक, मी मी म्हणणारा युवक, वाकडे तिकडे मोटरसायकल फिरवणारा युवक, असा युवक जर मित्रांच्या नादाने गणपती बघायला पुण्याला गेला आणि तो जर चुकीच्या मार्गाने गेला, बघा वाईट मार्ग हा वाईटाकडेच नेणार, ध्यानात ठेवा. एक काम करा, इकडे जाऊ तर तरुणाला माझं आव्हान आहे, तुम्ही फक्त तुमच्या गावात बॅनर लागतात बघा, अमक्या अमक्याचं वर्ष श्राद्ध आहे, हरिभक्त अमक्या अमक्याचं कीर्तन आहे, काय लोकांनी नाव ठेवणार आहे का तुम्हाला? एकदा असं कीर्तन असलं ना, लय उशीर नाही, 10 वाजता जायचं. मृदुंग असतो का मृदुंग, त्याच्या शेजारी जाऊन बसायचं तिथं कीर्तन ऐकायला. तुम्ही तरुण आहेत ना, ऐका. मृदुंगाचा तो जो ब्रह्मनाद आहे तो जर हृदयात अंतःकरणात कानातून तर मेंदूपर्यंत गेला ना, बघा तो हा मार्ग चांगला आहे, एक नंबर मार्ग आहे तुम्हाला तो. तिथं असं ते जर करत असेल ना, शिवाय तुम्हाला मिष्टान्नाचं जेवण मिळणार. 4 शब्द बाबा समजा बाबा पाकिटवाला का असा ना, म्हणला ना 25,000 सुपारी म्हणजे 10,000 येत नाही तसला का असा ना, पण ज्ञान तर ते योग्य देईन, एकात का आहे ना. हा काय हरकत आहे, आजकाल कलियुग आहे, हे सगळं असंच चालणार आहे, फुकट कुणी येत नाही. 2,000वरून बाबा सौदा मोडून टाकी त्यात कीर्तनाच, 2,000वरून 25च घेईन, बरं 25 घे, पण बॉ सांग काय करता आता.
तिथं ऐका. कीर्तनाला तुम्ही जाणार, तुमच्या बुद्धीत फरक पडन, पण तुम्ही जर ह्या अशा डायव्हर सायवर गुटखा किंग असल्या मित्रांच्या नादानी BP special जर पुण्यात गेला तर अशा परिस्थिती तुमची ओढावल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच्यामुळं तुम्ही लुटले जाऊ नये म्हणून हमेशा काळजी घ्या. आदिमाया शक्ती पाठीमागे ह्याच्या ताकदीनं सांगतो, स्त्रीचा आदर आणि सन्मान करणं आपल्या हातात आहे. आजही समाजामध्ये 99% स्त्रिया चांगल्या आहेत, लय पेताडणार त्याचा प्रपंच करणाऱ्या स्त्रिया आहेत, लहानाच्या मोठ्या करणाऱ्या स्त्रिया आहेत. नका का त्या पोरांनी पुढं सांभाळा ना, पण ती खानदानी बापाचं नाव राखण्यासाठी ती स्त्री आज कर्तबगार कामाला जाऊन घर चालणाऱ्या स्त्री आहेत एवढ्या मागाच्या दिवसात सुद्धा. आणि आता शासनाने ते 1500चा कार्यक्रम आहे ना, हा समजा इलेक्शन पुरता हे सगळ्याला माहिती आहे, पण कायमस्वरूपी चालू ठेवा. नवीन सरकार कोण आलं तर ठेवा, आणि हे आले तर ठेवा, ठेवाच, काय नाही फरक पडत. गोरगरिबाच्या घरात चार पैसे गेले तर काही फरक पडत नाही. हा म्हणजे असं आहे, म्हणजे ही मला सिग्मा खरंच 1500 वाली लय आवडली, कारण का माहिती आहे का, मिल बाटके खाऊ सिस्टीम आहे ही. हा असं आहे, मिल बाटके खाऊला लय मोठी किंमत आहे. हा तुम्ही खातो आम्ही खातो, चलून द्या, असं आहे ती. ती तुम्हाला लय आतलं कळायचं नाही राजकारणात, ते किती करोडाचं बजेट असतं आणि काय असतं ती, पण ते अवघड आहे. ह्या घटनेतून काही बोध घेण्यासारखा तर तुम्ही 100% घ्या. आणि अशा प्रकारची फजिती होण्यापासून आपल्या टाळा मुलांना. आणि मुलांनी सुद्धा बघतायत ना, घरच्यांना 500-1000 देतात जा पुण्याला, गेला आणि दर्शन फक्त गणपती घेतलं, देव देवासाठीच गेलाय त्याला बियाण आहे, पण देव वाईट हेतू घेऊन गेलाय ना त्याचा करेक्ट कार्यक्रम झाल्याशिवाय राहणार नाही, ध्यानात ठेवा. रामकृष्ण हरी माऊली.